नमस्कार, बीडभूषण लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात बीडभूषण लाईव्ह. बीड शहरामध्ये घाणीचे साम्राज्य, ज्या ठिकाणी रस्त्यावर वर्दळ आहे, वर्दळीच्या ठिकाणी साफसफाई नाही. किती निर्लज्ज प्रशासन आहे हे घाणीवरून लक्षात येत आहे, कारण की हा बिंदुसरा नदीवरील पूल आहे. ह्या पुलावरून येणारे जाणारे नागरिक येतात जातात. याच ठिकाणी पुलाच्या आतमधून नागरिकांना येण्या जाण्यासाठी हा रस्ता बनवलेला आहे, तरी कसल्याही प्रकारची या इथे साफसफाई नाही किंवा RBI नाही किंवा नगर परिषद नाही किंवा बांधकाम विभाग नाही, 82चेही याच्याकडे दुर्लक्ष आहे. आपण पाहू शकतात, या इथून जर यायचं जायचं म्हणलं तर नागरिकांना येणं जाणं सहज सोडून पण नागरिकांच्या आरोग्यास धोका आहे. याच ठिकाणी आपण पाहू शकतात, 2 ते 3 दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये सततधार पाऊस असल्याने बिंदुसरा नदीचे पाणी वाढलेले आहे. आपण पाहू शकतात हे पाणी किती वाढलेले आहे. याच पाण्यामध्ये काही नागरिक मासे पकडण्यासाठी आलेले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी नदीमध्ये कोंबडीची पक्क व घाण इथं नदीमध्ये आणून टाकतात. हे असे कृत्य करणाऱ्या नागरिकावर नगर परिषदचं कसल्याही प्रकारचं लक्ष नाही. याच्या आधी पाठीमागे नगर परिषदच्या वतीने बिंदुसरा साफसफाई मोहीम राबवण्यात आली होती, स्वच्छता मोहीम राबवण्यात आली होती. त्यामध्ये काही ठिकाणची स्वच्छता केली, म्हणजे नेमकं पैसे उकळण्यासाठी फक्त झाडे काढली व बाकीची साफसफाई कसल्याही प्रकारची केली नाही, हे आपल्याला याच्याहून दिसून येत आहे. हे नदीच्या कडेला घटदाट झाडी आहे. ही झाडी कसल्याही प्रकारची काढलेली नाही किंवा घाण काढलेली नाही आणि नगर परिषदने खाली टेंडर देऊन टेंडर काढून पैसे उकळण्याचं काम केलेलं याच्यावरून दिसून येत आहे. येणारा जाणारा नागरिक हर एक जण विचार करत आहे की बाबा स्वच्छता म्हणून नेमकी राबवली कुठं, हे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना प्रश्न पडत आहे. त्यामुळे आता हे पाहणं गरजेचं आहे की जिल्हाधिकारी साहेब या गोष्टीकडे लक्ष घालून किंवा लक्ष देऊन याची चौकशी करून तथाकथित शिव मॅडम नीता अंधारे ह्या बदली होऊन गेलेल्या आहेत, तरी त्यांना नोटीस वगैरे काढून त्यांना बोलून ती चौकशी करून जिल्हाधिकारी साहेबांनी योग्य ती कारवाई करावी अशी नागरिकांमध्ये चर्चा चालू आहे. आपण पाहू शकतात, ही बीड शहरामधून जाणारी बिंदुसरा नदी आहे. याच नदीचे स्वच्छता मोहीम राबवून याच ठिकाणी फोटो सेशन करून पूर्ण वृत्तपत्रामध्ये आपले फोटो व बातम्या झळकल्या होत्या. याच बिंदुसरा नदीमधून काढलेले फोटो आणि प्रसिद्धी मिळवलेली कितीपत योग्य आहे हे जिल्हाधिकारी साहेबांनी नीता अंधारे शिव यांना विचारावे व संबंधित गुत्तेदारावर व स्वच्छता मोहीमच्या नावाखाली पैसे खाणाऱ्या अधिकाऱ्या व कर्मचाऱ्यावर कारवाई करावी अशी चर्चा नागरिकांमध्ये चालू आहे.